ए इकडे ये. ऐ इकडे. नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase YouTube channel स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये, आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. फोटो नाही आहे कारण तर आरोही आणि माऊलीबाई याला आज संडेची सुट्टी आहे, त्याच्यामुळे त्यांचा एन्जॉयमेंट चालू आहे.
लावलाय की.
हा.
की कुठला कोण लावलाय?
मी असा लावलाय असंच, तिथे होता शिल्लक म्हणून लावलाय.
कुणाचा?
लावलाय असंच.
देवाचा का?
हा.
तिथं मंदिरात का?
हा.
काय बोलती?
नाही. बरं ऐक ना, ते आता
अहो, तुम्हाला सांगितलंय स्वामी समर्थांनी बरोबर.
तुम्हाला काय सांगितलंय मी? तिथे बसा फक्त, कवळ्या उन्हाला, कवळ्या उन्हाला बसा म्हणून सांगितलंय फक्त. तुम्ही इकडे तिकडे का फिरता? आणि त्या त्या केशर आंब्याच्या खड्ड्यात तिथे चिखल आहे, तिथे का उतरत होती काही गरज नसताना? हा, सॉरी म्हण कान धरून.
खाली खा. ए, काय?
ए ए.
वाटलं ते का?
मळी मळी, त्या टँकर मध्ये मळी चाललेली आहे. बरं ऐक की.
आता का अजून एक मला.
हा, बसा मग. चला तर मित्रांनो, हे आपलं घर आहे.
हाताला
ए.
मला कर, मला आता मला.
हे आपलं घर आहे आणि घराच्या बाजूची जी नारळाची झाड आहे ती ना, ती इतकी सुंदर आली ती ना, दोनच आहे ती, पण खूप मोठी आहे ती. त्याच सोबत त्याला नारळ सुद्धा लागलेली आहे ती. आणि उन्हाळ्यामध्ये नारळ पाणी हे खूप महत्वाचा विषय असतो. तुम्ही बघितलं असेल नारळ कशी लागली ती. आणि इकडच्या पण साईडला लागली ती, पण छोटी छोटी आहे ती. आणि त्याच सोबत इकडं खूप चांगली अशी एकदम देशी अशी पेरूची झाडं आहे ती. आणि इथे आईनं वांगी केलेली आहे ती. पेरूचे जे झाड आहे ते एवढं चांगलं आलेलं आहे ना.
इथे सुंदर असं पेरूचं झाड आहे. त्याच सोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समोरच्या साईडला एक रामफळाचं झाड आहे आणि त्याला काही प्रमाणात रामफळं पण लागली बरं का. ही जांभूळ आहे, पण हे काय म्हणावं असं सुधरं नाही झाड फक्त. त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे इकडे छोटी छोटी नारळाची झाडं पण आहेत की. ही छोटी. आता आपण दाखवू तुम्हाला आईनं घरी खाण्यापुरती कोथिंबीर केलेली आहे. प्युअर देशी गावरान माल नुसता चविष्ट. ही केशर आंबा आहे. आणि आरोहीचा आणि माऊलीचा तिकडे टाइमपास, कवळ्या उन्हाला टाइमपास, संडेचा दिवस. ही जी आहे ना, ही आंबा केशर आंबा आहे. ही नारळ छोटा, इथं पण केशर आंबा आहे, पण छोटाशी जरा सुधरलं नाही झाड. त्याचसोबत इकडे देशी केळीचं जे झाड आहे ते लावलेलं आहे, मोठं झालेलं आहे. आणि त्याच्या शेजारी एक छोटस झाड पण आलेलं आहे, म्हणजे ते पिल्लू असतं. हे पण आंबा चांगला आलेला आहे, छोटासा आहे. त्याचसोबत ही जरा जास्त अडचण झाली होती, काढून घेतली. आणि ही पण नारळाचं झाडाची ते सुधरायला लागलेलं आहे, समोरचा आहे, व्हिडिओमध्ये दिसतंय तुम्हाला. आणि त्याचसोबत हा कुर्डवाडी माढा रोड आणि समोरच्या साईडला श्रीकृष्णाचं मंदिर आहे. इथे जास्वंदीचं जे झाड आहे ते खूप छान आलेलं आहे. ह्याला लाल कलरची फुलं खूप छान लागतात बरं का. इकडं पण एक आहे. इकडे चिक्कू आहे छोटासा, केळीचं पण झाड आलेलं आहे चांगलं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इकडं अंजीर जे आहे ते खूप चांगलं आलेलं आहे. हे मोठं झाड जे दिसतंय ना ते झाड चंदनाचं आहे.
आणि सगळ्यात चांगलं खोकल्यावर गुणकारी असं एक आपण झाड लावलेलं आहे आणि ते बऱ्यापैकी फुटलेलं आहे. ह्याला आडुळसा म्हणतात बघा, आडुळसा. हे पपई, ही जी पपई आहे ते प्युअर देशी माल, गावरान माल, चविष्ट आणि सगळ्यात जास्त गोड अशी या पपईची ओळख आहे. आपण कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत वापरलेलं नाही, ऑर्गॅनिक आहे. हे लिंबुनीचं झाड आहे. हे जे लिंबुनीचं झाड आहे ना, त्याला पुढच्या वर्षी लिंब लागतील. आणि समोरच्या साईडला खूप चांगली अशी कोथिंबीर आईनं केलेली आहे घरी खाण्यापुरती तरी. इकडं पण एक लिंबुनीचं झाड, वांगी आहे ती, कढीपत्ता आहे. हे साईडनं आपलं, ही साईड घराची बघा आपल्या. आणि समोरच्या साईडला एक मोठं करंजीचं झाड पण आहे. इकडं पण एक पपई आहे. अगदी जमिनीपासून 3 फुटाच्या अंतरावर ही पपई आहे. हे चुप, हे हे काय करताय, काय करताय? टाइमपास चालू आहे. तो खोकल्याचं औषध फेकून दिलं ना? कुठं फेकलं? दाखव दाखव दाखव. चल चल, दाखव दाखव, खोकल्याचं औषध कुठं फेकून दिले?
काय आहे? खोकले औषध आहे का काय आहे?
हे काय? अरे बापरे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगावं असं वाटतं, माऊली बाईने खोकल्याचं औषध फेकून दिलं बरं का. चुकलं म्हण, सॉरी म्हण,
नाही पण
मग मी तुला आणणारच नाही.
तुकलं तुकलं खाली.
इकडे बघ, इकडे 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 व्हिडिओ मध्ये बघू न. त्यांचा टाइमपास चालू आहे आपलं संडे असल्यामुळं. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे काय केलं माहिती आहे का, इथं पूर्वीच्या काळी चक्कूची झाडं होती मोठी, ते वाळून गेली बघा शेळ्याने खाल्ल्यामुळं. एवढे छान झाडाचे चक्कू होते आणि ह्याचं ते पूर्ण आता जळणच करून टाकलं बघा. म्हणजे काय आता ह्याचा उपयोगच नाही, ते तोडूनच घेतलं. म्हणजे जास्त राडा झालेला होता, ते जरा व्यवस्थित करून घेतलं.
आता इकडचं पण स्वच्छ करायचं आहे आणि आपल्याला भविष्यामध्ये ह्या साईडला दुसरं काय करता येईल का, नारळ किंवा केशर आंबा किंवा देशी केळीची काय रोपं लावता येतील का, ह्याचं नियोजन करतोय. आता ह्याला पण काही दिवसानं रामफळं लागतील. अरे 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 अरे, रामफळं तर ॲक्च्युली लागलेली आहे ती. <laughs> बघा, एखादं एखादं रामफळ लागायला लागलेलं आहे. म्हणजे घराच्या पाठीमागचं जे रोप आहे ते जळालेलं होतं, जुनं होतं लई दिवसापूर्वीचं. आणि आता ही नवीन जी झाडं आहेत ती ते आलेली आहे ती चांगली बऱ्यापैकी. त्याच्यामुळं आता ह्याला जरा पाणी जास्त टाकून जरा चांगलं करूया, ह्या झाडांना ड्रीप वगैरे करता येते का ते बघूया आपण. मग मित्रांनो, तुम्हाला जर आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी you.